माझं नाव राजेंद्र बळवंत राजेशिर्के, कुडप, देवशेतवाडी. गेले काही दिवसापासून या रस्त्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो रस्त्याचा निर्माण प्रश्न झालेला असा आहे की या रस्त्याची नोंद ग्रामपंचायतच्या 23-26 नंबरला नोंद असून ती नोंद सत्य असताना सुद्धा या रस्त्यावरती वेळोवेळी अतिक्रमण होत आहेत. या अतिक्रमणाचा त्रास आम्हाला कुटुंबाला सातत्यानं आज भोगावा लागतोय. याला कारण जर काय म्हणाल तर माझा स्पष्ट याच्याकरिता माझा एक निषेध म्हणा किंवा विरोध म्हणा की अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष आहे. अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष म्हणताना मला असं म्हणता येईल की ग्रामपंचायतीने मला सहकार्य सुरुवातीपासून केलेलं होतं. 23 नंबर 26 नंबरचा उतारा होता. सदग्रस्त तो जो आहे या गावचा नितेश केशव शिर्के या माणसानं पहिल्यांदा सुरुवातीची माझी घराकडे येणारी मेन रस्त्यापासून घरापर्यंत येणारी पाऊलवाट सध्या बंद केली. बंद केल्यानंतर मी कागदपत्राची पूर्तता ग्रामपंचायतला केली, मागणी केली. मागणी करत असताना ग्रामपंचायतीने प्रयत्न केले पण प्रयत्नाला त्यांचे असफल ठरले. नंतर काय झालं की त्यांनी मला असं पत्र दिलं की ती वाट लिगली नसताना नोंद त्या वाटेची नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही करता येत नाही, तुमच्याकडून तुमच्या पर्यायाने काय होत असेल तर बघा. आमच्या पर्यायाने काही झालं नाही. शेवटी माझा नाईलाज झाला, शेखरजी निकम सरांना माझी व्यथा मांडली आणि माझी व्यथा मांडल्यानंतर प्रत्यक्षात त्यांनी जागेवर येऊन पाहणी केली, खरोखर ही व्यथा अशी आहे का, अडचण आहे का. पाहणी केल्यानंतर माननीय आमदार साहेबांनी तात्काळ 15 दिवसाच्या आतमध्ये या रस्त्याची त्या ठिकाणी मला पूर्तता करून दिली आणि ती पूर्तता करून देत असताना तो रस्ता मला वाटतं त्याची स्कीम होती डोंगरी विकास कामांतर्गत ती होती आणि त्याच्यावर 3 लाखाचा निधी त्याच्यावरती टाकून दिला. 3 लाखाचा निधी टाकून दिला, रस्त्याचं काम चालू झालं, रस्त्याचं काम चालू झालं आणि आता आपण ज्या स्पॉटला उभे आहोत इथं आल्यानंतर त्या कामावरती पुन्हा इथं अतिक्रमण करण्यात आलं. ते अतिक्रमण झालं, अतिक्रमण पोलीस संरक्षण घेऊन ग्रामपंचायतनी काय केलं, काढून घेतलं. काढून घेतल्यानंतर सदर व्यक्ती जी आहे या व्यक्तीने ग्रामपंचायतीच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये दावा त्या ठिकाणी दाखल केला. दावा दाखल करत असताना त्याने 2 मुद्दे त्याच्यामध्ये मांडले होते. एक तर त्या रस्त्यावरती स्टे ऑर्डर यावी हा पहिला मुद्दा आणि रस्त्याचं काम बंद राहावं हा दुसरा मुद्दा होता. त्यावेळेला कोर्टाने सगळे कागदपत्राची पडताळणी करून माननीय त्या कोर्टाने आम्हाला न्याय दिला आणि चांगला योग्य तो न्याय दिला होता की त्या ठिकाणी सांगितलं होतं की रस्ता क्षेत्र वगळता त्याच्या जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करायचा नाही. त्या पद्धतीने आम्ही 6 फूट रुंद आणि 1 किलोमीटर लांबी अशी जी त्या 23 नंबरच्या उतार्यामध्ये नोंद आहे त्या पद्धतीनेच आम्ही रस्ता त्या ठिकाणी करून घेतला. करून घेतल्यानंतर हा रस्ता पूर्ण झाला. जानेवारी पूर्ण 1 वर्ष झालं. 1 वर्षानंतर पुन्हा 28 जानेवारीला परवाच्या या आता या 28 जानेवारीला सकाळी पहाटे 8 वाजता या सदर गृहस्थानं पुन्हा तो येऊन त्या ठिकाणी अतिक्रमण केलं, बांध घातला. बांध घालून रस्त्याच्या पुढील बागील 2 चर मारून ठेवले.
हे चर मारून ठेवल्यानंतर मी काही जागेवरती नव्हतो. मी कीर्तनाच्या माध्यमातून बाहेर असल्या कारण मी कार्यक्रमामध्ये होतो. मला घरातून फोन आला. आल्यानंतर मी काय केलं, स्टेप बाय स्टेप जायचं म्हणून ग्रामपंचायतला कळवलं, तहसीलदार कळवलं, प्रांताधिकाऱ्यांना कळवलं, बीडीओंना कळवलं. या सगळ्यांना पत्रव्यवहार केल्यानंतर त्याच्यामध्ये 2.5 महिने गेले, रस्त्याकडे कोणताही अधिकारी फिरकलेला नाही. आणि हे करत असताना मी पाठपुरावा केल्याच्या नंतर मग पोलीस संरक्षण घेऊन 10 एप्रिल रोजी 5:30 वाजता अतिक्रमण काढण्याकरता इथं ते लोक आले. पोलीस प्रोटेक्शन होतं, सगळे अधिकारी होते आणि असं असताना सुद्धा 5 वाजल्यापासून 8:30 वाजेपर्यंत तो माणूस या ठिकाणी येऊन धिंगाणा करतोय. कोणतेही त्याच्यावरती दबाव यंत्रणा नाही. शेवटी 8:30 वाजता नाईलाजाने त्यांनी काय केलं, ते विस्तार अधिकारी, ग्रामसेवक मॅडम असे सगळे संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन ते अतिक्रमण हटवलं. हटवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही काय केलं, 2.5 महिने रस्ता बंद असल्या कारणानं त्या ठिकाणी आता जसे त्या रस्त्यावरती काटे पडलेले आहेत, हे काटे काढण्याचे, रस्ता स्वच्छ करण्याचं काम चालू करण्याकरता मी सकाळी उठलो. मी वालावलकर हॉस्पिटलला कामाला असल्या कारणाने मी ड्युटीवरती गेलो. माझी मिसेस सौ आकांक्षा राजेंद्र राजेशिर्के, मुलगी तेजल राजेंद्र राजेशिर्के या दोघी या ठिकाणी हा रस्ता साफसफाई करण्याकरता या ठिकाणी आल्यानंतर 7:45च्या सुमारास सदर जी व्यक्ती आहे नितेश केशव शिर्के यांना हातामध्ये लाकडी दांडा घेतला, इकडून अश्लील भाषेमध्ये शिव्या देत त्या ठिकाणी आला, दांड्याने मारहाण केली. त्याच्या समक्ष सगळे फोटो माझ्याकडे आहेत. हे सगळं कळल्यानंतर मला फोन आला हॉस्पिटलला, मी त्या ठिकाणी इथं आलो. मी येईपर्यंत या लोकांना अर्ध्या रस्त्यापर्यंत हॉस्पिटलला नेण्यात येत होतं. तिथून मी त्यांना घेतलं, म्हटलं आधी हॉस्पिटलला जाऊ नका, पोलीस स्टेशनला जाऊया. पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला NC देत असताना माझी मिसेस आकांक्षा राजेंद्र राजेशिर्के हिला त्या ठिकाणी NC चालू असताना चक्कर आली. चक्कर आल्यानंतर आम्ही तिथून उचललं, ॲम्ब्युलन्समध्ये टाकलंय आणि वालावलकर हॉस्पिटलला आणून ॲडमिट केली. 2 दिवस ॲडमिट झाल्यानंतर डिस्चार्ज झाला. त्या ठिकाणी येऊन पोलिसांनी जाबजबानी वगैरे घेतली, पण डिस्चार्ज झाल्यानंतर घरी आणलं. घरी आणलेलं त्याला कळलं, सदर व्यक्तीला कळल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी पुन्हा ती व्यक्ती हातामध्ये लाकडी दांडा घेतला, पुन्हा या इकडे आला, शिवीगाळ करू लागला. तात्काळ माझी मिसेस हिनं काय केलं, पोलीस स्टेशनला माननीय गायकवाड सरांना फोन केला. गायकवाड सरांनी तात्काळ दखल घेतली, काही कर्मचारी आपले या ठिकाणी पाठवले, त्याला समज दिली, पुन्हा आम्हाला घरी येऊन सांगितलं. हे सगळं काही झालं. नंतर FIR त्याच्यावरती दाखल झालेली आहे, सगळ्या काही गोष्टी झालेल्या, कोर्टापर्यंत विषय तो गेलेला आहे. परंतु हे जरी झालं तरी मारहाण एवढी झालेली असल्या कारण त्याला कोणत्याही प्रकारे दहशत त्याच्यावरती कोणत्याही संबंधित अधिकाऱ्याने घेतली नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी ती मारहाण झाली. हे त्रिवार सत्य आहे आणि हे मी कुठेही जरी उभे राहिलो तरी मी तेच सांगणार आहे. जर त्या दिवशी त्याला काहीतरी दखल झाली असती, कोणत्याही प्रकारचा गुन्हा तात्काळ दाखल झाला असता, तर दुसऱ्या दिवशी आज महिलांना जी मारहाण झाली ही मारहाण नक्कीच झाली नसती, त्या दिवशी नक्की ती चुकली असती. इथं ही दहशत बसली नाही म्हणून पुन्हा बरोबर 11व्या दिवशी, 10व्या किंवा 11व्या दिवशी पुन्हा बरोबर त्यांना मध्यरात्री येऊन हे तिसरं अतिक्रमण या ठिकाणी केलेलं आहे. त्या तिसऱ्या अतिक्रमणाला म्हणजे 21 तारखेला मध्यरात्री त्यांना ते अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या अतिक्रमणापासून आज जवळजवळ एक महिना म्हणजे पहिले 2 ते 2.5 महिने, आताचा एक महिना म्हणजे जानेवारी महिन्यापासून आज जून महिना यायला आला, मे महिन्यापर्यंत आपण आता एंडिंगला आहोत. आतापर्यंत आम्ही या रस्त्याच्या भानगडीमध्येच आहोत. आता आमची घरची परिस्थिती अशी, आमच्या घरामध्ये एखादा माणूस जर आजारी पडला तर साधी रिक्षा सुद्धा येत नाही. तुम्ही सगळेजण पाहता इथं एक साधी रिक्षा नाही, मोटरसायकल येऊ शकत नाही. आज माझ्या गाड्या रस्त्यावरती उभ्या आहेत. घरी आजारी पेशंट आहे, घरी सिलेंडर आहे, किराणा आहे, कोणत्याही प्रकारचा आहे. परवाच्या दिवशी माझ्याकडे एवढा मोठा भव्य वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम झाला. वारकरी जवळजवळ 350-400 वारकरी त्या ठिकाणी होते. अनेक त्या ठिकाणी मोठमोठे लोक त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे त्या ठिकाणी आलेले होते. परंतु एवढं असताना माझ्या वारकऱ्यांना त्या दिवशी एवढा त्रास सहन करावा लागला, रस्त्याला गाड्या लावाव्या लागल्या. एक गाडी इथून आली, त्याला बिचारायला माहित नव्हतं, गाडी आतमध्ये आलेली बघितल्यानंतर त्या सदग्रस्तांना तिथं येऊन कर्दीची काठी म्हणजे अशी कुंपण घालून ठेवली, ती गाडी बाहेर जायला सुद्धा मिळत नव्हती. अशी अवस्था माझ्या वारकऱ्यांना सहन करावी लागली. मला तात्काळ याचा निर्णय मिळायला पाहिजे. मला जर निर्णय मिळत नसेल तर शासनानं मला, संबंधित अधिकाऱ्यांनी शासनाने मला तसं सांगावं, म्हणजे मी माझं घर सोडायला इथून तयार आहे. होऊन सुद्धा आतापर्यंत 354चा गुन्हा दाखल होऊन सुद्धा कोणत्याही प्रकारे त्याला अटकही झालेली नाही, त्याला साधी समन्सही देण्यात आलेली नाही आतापर्यंत. समन्स जर देण्यात आली असते दुसऱ्या दिवशी तो हातामध्ये दांडा घेऊन घरापर्यंत पोहोचला नसता. म्हणजे हे प्रशासनाची मूळ या ठिकाणी मूळ चूक आहे प्रशासनाची. आता जर या 2 ते 3 दिवसामध्ये माझा हा रस्ता जर मोकळा होत नसेल तर मी सुद्धा एक वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य तालुका चिपळूण याचा अध्यक्ष आहे आणि याच्या वतीने मी वारकरी संप्रदायाच्या वतीने माझ्या संपूर्ण वारकरी संघटना घेऊन मी तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, पंचायत समिती, पोलीस स्टेशन या ठिकाणी मी सुद्धा उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा माझ्याकडे कोणता आता पर्यायही उरलेला नाही, कारण सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांचे दरवाजे ठोठवून मी आता पूर्णतः सहनशीलतेच्या बाहेर हे सगळं प्रकरण गेलेलं आहे.